नमस्कार, मी सुषमा राजेघोरपडे. आज 186 बरोबर पेठ सातारा, जे साताऱ्याचं मेन ठिकाण आहे, तिथं गेली 2 वर्ष झालं हे नाल्याचं काम आपण पाहू शकता. हे एवढं मोठं गटारीचं काम केलं आहे, पण त्याच्यावरती बंदिस्त गटाराचं काम असताना देखील ते पूर्ण ओपन ठेवण्यात आले. त्याच्यावर फरशाही टाकल्या गेल्या नाहीत आणि स्लॅबही टाकला गेला नाही आणि काम पूर्ण आहे म्हणून हे आपले मक्तेदार ओंकार दत्तात्रय भंडारे यांनी हे काम पूर्ण झालं म्हणून फलक आणून लावलाय. जनता काय सातारची वेडी वाटते का तुम्हाला? सातारा शहरामध्ये राहणारी लोकं काय वेडी आहेत का? तुम्ही स्वतःला समजता काय की जर कामच अपूर्ण आहे तर पूर्ण झालेल्याचं फलक लावण्याचं कारण काय? जर येणाऱ्या काळामध्ये 4 ते 5 दिवसामध्ये ह्याच्यावरती स्लॅब पडला नाही तर हा फलक काढून टाकण्यात येईल. याची संबंधित ओंकार भंडारी नावाच्या व्यक्तीनं दखल घ्यावी आणि ह्याच्यावरती ताबडतोब स्लॅब टाकावा. महिला इथं भाजी विक्रेत्या बसतात, हजारो नागरिक सातारा शहरातली या ठिकाणी भाजी खरेदीसाठी येतात, त्यांच्या आरोग्याचे प्रश्न निर्माण होत आहेत. छोटी मुलं भाजी मंडईत विक्रेत्यांची जी छोटी मुलं आहेत त्यांना घेऊन दिवस दिवसभर ह्या भाजी विक्रेता इथं बसतात. तर ह्या संपूर्ण ओपन गटारीमुळं त्यांच्या आरोग्यावर जो परिणाम होतो त्याला ओंकार भंडारी जबाबदार आहेत का? हा माझा त्यांना टणक प्रश्न आहे. त्यामुळं त्यांनी ताबडतोब याच्यावरती काम पूर्ण करावं आणि मगच हा फलक लावण्याचं इथं धाडस करावं, अन्यथा हा फलक काढून टाकण्यात येईल.